Kolhapurात इंडिया आघाडी, सर्व शेतकरी संघटना, शिक्षक संघटना यांच्याकडून आता Bhavani Mandap ते महानगरपालिका मूक मोर्चा काढण्यात आला आहे. खरं तर एका शिक्षकाचं महानगरपालिकेने निलंबन केलंय आणि शक्तिपीठ महामार्गाविरोधात भूमिका घेतल्यानं उपमुख्यमंत्र्यांबद्दल त्यांनी वक्तव्य केल्यानंतर या ठिकाणी त्यांच्यावर निलंबनाची ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र ही निलंबनाची कारवाई मागे घ्यावी अशी भूमिका घेत या ठिकाणी हा मूक मोर्चा काढण्यात आला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा मोर्चा आहे, काय मागणी आहे?
दडपशाहीच्या विरुद्धचा हा मोर्चा आहे आणि निलंबनाची कारवाई मागे घ्यावीसाठी त्यासाठी हा मोर्चा आहे.
आता ही जी कारवाई करण्यात आलेली आहे ती राजकीय सूडबुद्धीने करण्यात आली आहे अशा पद्धतीने
सूडबुद्धीने केलंय. हे इंडिया आघाडीचे कार्यकर्ते आहेत, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या विरोधात केलेली कारवाई आहे.
आता यापुढे काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने निलंबनाची कारवाई मागे घेण्यासाठी काय?
हे एक न्यूटनचा नियम आहे, जितकं तुम्ही ते दडपण्याचा प्रयत्न कराल तेवढा चेंडू उसळून येत असतो. हे जे दडपशाहीच्या विरोधातलं, हुकुमशाहीच्या विरोधातलं हे जेवढं जेवढं हे सरकार करत जाईल त्याच्या विरोधात हे जास्तीत जास्त उग्र आंदोलन होत जाईल, तेवढी जनशक्ती या ठिकाणी या आंदोलनात उतरत जाईल. त्यामुळे आमचं सरकारला म्हणणं आहे की बाबासाहेबांचा संविधानाचा ऐका, त्यांचं संविधान मोडून टाकायचा प्रयत्न करू नका, नाहीतर जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
थांबा
हे सरकारला आमचा इशारा आहे.
थांबा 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 सगळे थांबा.
या निमित्तानं जनसुरक्षा विधेयक जे आणलंय, ज्याला 18,000 लोकांनी आत्ता ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्या जनसुरक्षा विधेयकाची अंमलबजावणी म्हणजे गिरीश फोंडेचे Suspension आहे आणि गिरीश फोंडेचं Suspension म्हणजे जनसुरक्षा विधेयकाची ट्रायल अंमलबजावणी Kolhapur च्या महापालिकेच्या वतीने ह्याची आम्हाला खंत आहे. म्हणून हे आंदोलन दीर्घमुदतीनं चालणार. कोणत्याही परिस्थितीत शिक्षकांची Suspension रद्द थांबणार नाही.
नक्कीच कशा पद्धतीने शक्तिपीठ विरोधी देखील भूमिका असणार आहे, काय सांगाल?
शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात संविधानिक पद्धतीनं आपली भूमिका मांडणाऱ्या आमच्या Girish Fonde सारख्या सहकार्यावर आज महापालिका प्रशासनानं कारवाई केलेली आहे. महापालिका प्रशासकांना आमची या मोर्चाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण महापालिकेचे प्रशासक म्हणून कारभार करावा. महायुतीचे हस्तक म्हणून निर्णय घेण्याचा जर प्रयत्न होत असेल तर कोल्हापूरकर हा प्रयत्न हाणून पाडतील आणि शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातली भूमिका कोल्हापूरकरांनी घेतलेली आहे.
नक्कीच आपण बघतोय की मूक मोर्चा हा भवानी मंडपातून सुरू झाला होता आणि महानगरपालिकेच्या या परिसरामध्ये आता आलेला आहे. या ठिकाणी ही जी मोर्चाची सगळे संघटना आणि शेतकरी संघटना आलेल्या आहेत. खरं तर एका शिक्षकाचं निलंबन करण्यात आल्यामुळेच हा सगळा मोर्चा काढण्यात आला आहे.
यापुढे आता शिक्षकाचं त्या निलंबन मागे घेतलं जातंय का, काय होतंय हे सगळं बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे. Mahasatta Live साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.